हे आहे Marathwada News नेटवर्क आणि आपण पाहत आहात Marathwada News.
नांदेड जिल्ह्यातील श्रीक्षेत्र माहूरगड महाराष्ट्राच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेल्या श्री रेणुकादेवी मंदिरात वेद मंत्रांच्या जयघोषेत संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश सुरेखा कोसमकर, सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या हस्ते घटस्थापना संपन्न झाली. यावेळी विश्वस्त चंद्रकांत भोपीसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
नांदेड जिल्ह्यातील श्रीक्षेत्र माहूरगड महाराष्ट्राच्या 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या श्री रेणुकादेवी मंदिरात तारीख 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता गाभाऱ्यात वेदमंत्राच्या जयघोषात संस्थांचे अध्यक्ष जिल्हा न्यायाधीश सुरेखा कोसमकर, सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली यांच्या हस्ते घटस्थापना कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कानव्व, विनायक फांदाडे, अरविंद देव, दुर्गादास भोपी यांची उपस्थिती होती. पूजाविधीचे पौराहित्य पुजारी भवानीदास भोपी, शुभम भोपी आणि अनिल कान्नव यांनी केलं. घटस्थापनेच्या दिवशी स्त्री शक्तीच्या पूजेचे विशेष महत्व असल्यानं अध्यक्षा कोसमकर व सचिव मेघना कावली यांनी कुमारिका आणि सुवासिनी पूजन केलं. घटस्थापनेप्रसंगी संकल्प सोडताना राष्ट्राच्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र आपल्या सुरक्षेची जबाबदारी चोखपणे पार पाडणाऱ्या सैनिकांना आरोग्य शक्ती प्रदान कर, बळीराजाला रेणुका भक्तांना समृद्ध कर, त्याच्या भोवती रेणुका कवच राहू दे असं अध्यक्षांनी रेणुका साकडे घातले. छबिना काढून परिसर देवता पूजन करण्यात आलं. त्यानंतर मातेला नैवेद्य अर्पण केल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. याच्या उपस्थितीमध्ये भाविकांनी लाभ सुद्धा घेतला.
आज आपण नांदेड जिल्ह्याच्या तीर्थक्षेत्र माहूरगड येथे आहोत. इथं रेणुका मातेची घटस्थापना झालेली आहे. आपल्यासोबत भोपीजी आहेत, मुख्य विश्वस्त. काय म्हणाल भोपीजी?
जय जगदंबा. आदिमाया आदिशक्तीच्या 3.5 पीठापैकी मूळ पीठ म्हणजे माहूरगड. या ठिकाणी आज अश्विन शुद्ध प्रतिपदेला सकाळी घटस्थापना होऊन नवरात्र महोत्सवाची सुरुवात झाली आहे. या ठिकाणी अनेक दूरदूरून भाविक भक्त येत आहेत. भाविक भक्तांसाठी नवरात्र महोत्सवानिमित्त विश्वस्त मंडळाने भरपूर अशा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यासाठी भाविक भक्त आपल्या स्वतःच्या वाहनाने खाली गावात आल्यानंतर तिथून गडावर येण्यासाठी 100 बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या बसमध्ये बसून भाविक भक्तांनी वर गडावर यावं. पायऱ्या चढून आल्यानंतर पायऱ्यावर ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचाही सुद्धा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. ज्या कोण्या भाविकास पायऱ्या चढून आल्यानंतर काही त्रास होत असेल त्यांच्यासाठी आरोग्य सेवासुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर गडावर आल्यानंतर शांततेत रांगेत आपण दर्शन घेऊ शकता आणि दर्शन घेतल्यानंतर रेणुका मातेचा महाप्रसाद अवश्य घेऊ शकता. भगवान परशुराम मंदिराकडे सकाळी साधारण 11 वाजल्यापासून ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व भाविक भक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. नवरात्र महोत्सवाचा पहिला दिवस, यानंतर नवरात्र महोत्सवाला आता सुरुवात झालेली आहे. आज दिवसभर अनेक कलावंतांनी आपली सेवा या ठिकाणी सादर केलेली आहे. असेच रोज कार्यक्रम इथे गायनाचे, भजन, पूजन, कीर्तन संपन्न होत असतात. यामध्ये धार्मिक कार्यक्रम म्हणजे रेणुका मातेची महापूजा, महाअलंकार पूजा, घटस्थापना आणि त्यानंतर कुमारिका पूजन अशा पद्धतीने दिवसभराचे आणि रेणुका मातेची दुपारची आरती, पुरणपोळीचा महानैवेद्य, तांबूल विडा हे रेणुका मातेला अर्पण केले जातात. रेणुका मातेला 10ही दिवस वेगवेगळ्या रंगाची महावस्त्रसुद्धा नेसवली जातात. ही सगळी महावस्त्र येवला इथून बोलावल्या जातात. अशा पद्धतीने 10 दिवसाचा हा कार्यक्रम, यामध्ये पंचमीला जागरण असतं आणि अष्टमीच्या दिवशी होम हवन असतं. अशी ही 10 दिवसाची नवरात्र महोत्सवाची सुरुवात आज झालेली आहे. भाविक भक्तांमध्ये पुष्कळसा आनंद आहे. या ठिकाणी सप्तशतीचे पाठ होतात, तसेच चतुर्वेद पारायणसुद्धा या ठिकाणी संपन्न होते. 10 दिवसामध्ये चारही वेदांचं पारायण या ठिकाणी पूर्ण केलं जाते. असा हा नवरात्र महोत्सवाचा आगळा वेगळा महोत्सव, आगळं वेगळं स्वरूप यावेळेसचं आहे. सर्व भाविक भक्तांना मी विनंती करतो की त्यांनी मातेच्या दर्शनाचा आणि इथे आल्यानंतर महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा व मातेचा कृपाआशीर्वाद प्राप्त करावा. नवरात्र महोत्सवानिमित्त सर्व भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबेचा आशीर्वाद. जय जगदंब.
हे होते मुख्य विश्वस्त भोपीजी, जे आपल्याला माहिती देत होते. माहूरगड येथे लाखोच्या संख्येनं भक्त येतात. Rashid Fazlani, Marathwada news bureau, Mahur, Nanded.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.